या आंदोलनात देशभरातील 750पेक्षा जास्त संघटनांचे प्रतिनिधी सहभागी होणार आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड शहर आणि पुणे जिल्ह्यातून हजारो चालक दिल्लीमध्ये आंदोलनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती ऑटो, टॅक्सी, ट्रक, बस चालक मालक फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. मंगळवारी पुण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ऑटो, टॅक्सी, बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे राष्ट्रीय संघटक अनंत तांबे, महाराष्ट्र राज्याचे जनरल सेक्रेटरी एकनाथ ढोले पाटील, सचिन तांबे, महाराष्ट्र रिक्षा पंचायतचे पुणे शहराध्यक्ष मोहम्मद शेख आदी उपस्थित होते. सरकार वाहतूकदारांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असून काही ठिकाणी लाठीमार करण्यात आला, त्याचा संघटनेच्या वतीने तीव्र निषेध करण्यात आला. तसेच वाहतूकदारांनी शांततेच्या मार्गाने आपले आंदोलन सुरू ठेवावे, असे आवाहन बाबा कांबळे यांनी केले. मंगळवारी पुणे आणि पिंपरीतील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास बाबा कांबळे यांच्या हस्ते सायंकाळी 5 वाजता पुष्पहार अर्पण करून प्रतिनिधी दिल्लीकडे रवाना होणार आहेत. जे चालक दिल्लीमध्ये येऊ शकणार नाहीत त्यांनी महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आणि राज्यातील प्रादेशिक व उपप्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर सकाळी 10 वाजता आंदोलन करून जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागणीचे निवेदन द्यावे, असे आवाहनही बाबा कांबळे यांनी यावेळी केले. देशभरातून एकूण 22 ते 25 कोटी चालक विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. यामध्ये माल वाहतूक, प्रवासी वाहतूक तसेच ॲटो रिक्षा चालकांचा समावेश आहे. या चालकांच्या अनेक वर्षापासून विविध मागण्या आहेत, त्याकडे केंद्र सरकारने दुर्लक्ष केले असून या मागण्या मान्य करण्यासाठी आता देशभरातील चालकांच्या 750 संघटना एकत्रितपणे जंतर मंतर येथे आंदोलन करत आहेत. अपघात झाल्यास चालकाला 10 वर्षाची शिक्षा आणि 10 लाख रुपये दंड असलेला काळा कायदा सरकारने तात्काळ मागे घ्यावा. देशातील सर्व चालक आणि मालकांसाठी राष्ट्रीय कल्याण मंडळाची स्थापना करावी. त्याद्वारे सामाजिक सुरक्षा, आरोग्य सुविधा, मुलांना शिक्षणाच्या सुविधा आणि वृद्धापकाळात पेन्शन सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. राष्ट्रीय चालक आयोग स्थापन करावा. सरकारने देशभरात चालक दिन साजरा करावा. दिल्लीत चालकांसाठी राष्ट्रीय स्मारक बांधावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्यात.
नमस्कार, मी बाबा कांबळे अध्यक्ष. नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, auto taxi bus transport federation. देशभरामध्ये हिट अँड रन प्रकरणी सर्व ड्रायव्हरांच्या भावना तीव्र असून स्वस्फूर्तीने अनेक ठिकाणी आंदोलन सुरू झालं आहे. जे आंदोलन सुरू झालं आहे ते आंदोलन कंटिन्यू चालू राहणार आहे. त्यामध्ये कुठल्या प्रकारे माघार घेतली जाणार नाही. परंतु यामध्ये अधिक भर म्हणून सनी उद्या 3 जानेवारी जंतर मंतरला देशभरातील सर्व ट्रक ड्रायव्हर, टेम्पो ड्रायव्हर आणि सर्व प्रकारच्या ड्रायव्हरच्या संघटना एकत्र येणार आहेत आणि या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहोत. एकत्र आल्यानंतर पुढची रणनीती काय असणार, कारण की हा जो कायदा आहे या कायद्यामुळे सर्व ड्रायव्हरच्या मनामध्ये भीती निर्माण झाली आहे आणि तो तातडीने मागे घेतला पाहिजे. आणि त्या जोडीने आमच्या काही मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्ही दिल्ली येथे जमत आहोत. देशभरातून सर्व संघटना एकत्र येत आहेत, त्यामुळे 4 तारखेपर्यंत सरकारने आमच्याशी चर्चा करून जर का या कायद्याबद्दल काही माघार घ्यायची भूमिका नाही घेतली तर सर्व संघटना एकत्र येऊन हे आंदोलन पुढे अधिक तीव्र करण्याच्या दृष्टीने निर्णय होऊ शकतो. अर्थात तो निर्णय दिल्लीमध्ये होणार आहे. दिल्लीमध्ये सर्व संघटना एकत्र आल्यानंतर सर्वांचं एकमत करून सनी पुढे हे आंदोलन कंटिन्यू करायचं, चक्काजाम करायचा किंवा आंदोलन त्यामध्ये काय व्याप्ती असेल याबद्दलचा निर्णय उद्या दिल्लीमध्ये होणार आहे. त्याची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे.
आत्ता जो हिट अँड रनचा जो कायदा आलेला आहे, केंद्र सरकारने जे त्याची अंमलबजावणी केलेली आहे, त्याच्या संदर्भात आम्ही त्याचा निषेध करतो. त्या निषेधासाठी आमचं पुणे आणि पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रभर आमचं आंदोलन आहे. बाबा कांबळे यांचे दिल्लीला जंतर मंतरवरती देशव्यापी आंदोलन करण्यासाठी तिकडे उपस्थित राहणार असल्यामुळे पुणे, पिंपरी चिंचवड आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे आनंद तांबे असेल, चाळेकर असतील, आमचे रिक्षा संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील, यांच्या वतीने आम्ही पुण्यामध्ये आंदोलन घेणार आहोत. आमच्या राष्ट्रीय चालक आयोग स्थापन करावा, सरकारने देशभरात चालक दिन साजरा करावा, दिल्लीत चालकांसाठी राष्ट्रीय स्मारक असावं आणि या आयोगाच्या माध्यमातून शिक्षण सुविधा असतील ड्रायव्हरसाठी, या सर्व गोष्टी आम्हाला उपलब्ध व्हाव्यात, यासाठी आम्ही हे आंदोलन सर्व स्तरावरती आम्ही करणार आहोत.